पीएम किसान सन्मान योजनेतून वर्षाला सहा हजार रुपये देण्याचा निर्णय केला भलेही रक्कम सहा हजार असेल पण आजही शेतकऱ्यांच्या साठी फिरत असताना कृषी मंत्री म्हणून ज्यावेळेस शेतकरी बांधवांना आम्ही विचारतो तर ते म्हणतात आमचे हे पैसे आमच्या खात्यावर आले ते पीएम किसान सन्मान म्हणून ओळखले जात नाहीत तर ते मोदींचे पैसे आले म्हणून तो शोधकिरी चर्चा करतो आणि अति भूधारक शेतकऱ्यांसाठी ती एक जीवन जगण्याची संधी आहे संकट झेलण्याची संधी आहे ती फार मोठी मदत शेतकऱ्यांसाठी नाही हे मान्य करतो पण या योजनेला पूरक या योजनेची प्रेरणा घेऊन तात्कालीन उपमुख्यमंत्री आणि या राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री म्हणून या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय भाऊ फडणवीसांनी याच योजनेची प्रेरणा घेऊन नमो शेतकरी सन्मान योजना या राज्यात आणली आणि सहा हजार ते आणि सहा हजार राज्याचे असे बारा हजार वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यावर देण्याचा निर्णय करण्यात आला सत्त्याण्णव लाख आपल्या राज्यातले पात्र शेतकरी आहेत मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की पहिला हप्ता या राज्याचा नमो शेतकरी सन्मान योजनेचा हो कृषी विभागाचा पंच्याऐंशी लाख शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला आणि उर्वरित जे लाभार्थी पोर्टलवर दिसतात पण मिळत नाही यांच्या क्यूवायसी पासून सगळे विशेष ड्राईव्ह करून आम्ही येणारा दुसरा हप्ता सुद्धा सत्त्याण्णव ला सत्त्याण्णव लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू हा विश्वास मी या निमित्तानं देतो आज या विदर्भाच्या मातीत येत असताना या कोण राजाच्या भूमीत येत असताना मला सांगायला अभिमान वाटतो आज सकाळी एका एफपीओच्या मालकाने आमचं स्वागत केलं एक निवेदन दिलं आणि निवेदन देताना सांगितलं की माझी एफपीओ म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी ज्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचं टर्न ओवर पन्नास कोटी आहे मी सांगितलं की आपण काय काय करता ते म्हणले आम्ही कापूस खरेदी पासून जिनिंग पासून प्रेसिंग पर्यंत करतो सोयाबीनही करतो हरभराही करतो पण या एफ ला स्मार्ट योजनेतून असेल नाही तर पंजाब नाही तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेतून असेल ज्या ठिकाणी या विदर्भाला आणि मराठवाड्याला ते मागासले म्हणून ओळखल्या जातात त्यांना कॅप लागायची की पन्नास एफपीओ पेक्षा जास्त निधी द्यायचा नाही आज सांगायला अभिमान वाटतो की अशा एफपीओ ची विदर्भ आणि मराठवाड्याची कॅप आपण काढली आता मागल त्याला एफपीओ द्यायचे आणि त्याला मदत करायचा निर्णय हा या ठिकाणी जागतिक बँकेने मान्य केला ज्या जागतिक बँकेच्या निधीवर आज या ठिकाणी आपण हा कार्यक्रम राबवतो योगायोग बघा मला माहित नाही नियती काय ज्या वेळेस जागतिक बँकेच्या समोर चर्चा करत होतो आणि केंद्र आणि जागतिक बँकेच्या संबंधामध्ये जे अधिकारी म्हणून काम करणारे सीओ आहेत ते प्रवीण परदेशी आहेत आमची बैठक झाली जागतिक बँकेने हे मान्य केलं पण मी म्हणलं की एवढा सगळ्या एफ आपण करतोय जाळं निर्माण करतोय शेतकऱ्यांचं धान्य घेतोय शेतकऱ्यांना योग्य भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी तुम्ही काय करणार तर ते म्हणले धनंजय मी तुला विश्वास देतो की एक महिन्याच्या आज आपण कृषी विभाग म्हणून जागतिक बँकेसोबत बसत असताना या देशातील नामांकित अमेझॉन पासून डी मार्टून पतांजली पासून बिग बाजार पासून नेचर बास्केट पासून जेवढ्या काही मोठ्या कंपन्या आहेत त्या सर्व कंपन्यांसोबत महाराष्ट्राचा हा कृषी विभाग शेतकऱ्याचा माल डायरेक्ट दिला जाईल आणि त्याला योग्य भाव मिळाला जाईल याचा करार एकोणतीस तारखेला पहिली बैठक आताच फोन आला भाऊ योगायोग बघा म्हणजे तुमची आणि माझी प्रामाणिक शेतकऱ्यांच्या प्रती जी भावना आहे ती देवाने ऐकली एक आणि एकोणताळीस तारीख बैठकीचा निर्णय झाला आणि त्या दिवशी हा निर्णय होणार आहे अरे जग आज हातात आलाय एका गॅजेटमध्ये जगाच्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात पाच वर्षाच्या हवामानाचा अंदाज आम्ही सांगू शकतो एवढा टेक्निक जर पुढे गेला असेल तर माझ्यासारखा एकवीसव्या शतकातला शेतकरी माझ्या शेतकऱ्याला पुढच्या वर्षामध्ये खरीप आणि रब्बी पिकाच्या पिकाचे अंदाज सांगू शकत नाही भावाचे तर माझ्यासारखा करंट मीच म्हणून आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की अनेक योजना देत असताना येणाऱ्या काळात तुम्ही पेरलेल्या आणि उगवल्यानंतर बाजारात येत असताना त्याचा भाव निश्चित काय असेल आणि या वर्षी काय पीक घेतला असेल जसं हवामानाचा अंदाज दिला जातो तसा भावाचा अंदाज सुद्धा संबंध महाराष्ट्रात हे कृषी विभाग दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या निमित्तानं आज देतो आज हे कृती प्रदर्शन भरवलंय भाऊंचा कार्यक्रम साधा नसतो परवा दिवशी क्रीडाचा कार्यक्रम झाला आज कृषीचा एक अधिकार किती असतो बघा मी कृषी मंत्री आहे काय निर्णय घ्यायचे अधिकार मलाच भाऊ वन विभागाचे मंत्री आहेत सर्वस्वी निर्णय घ्यायचे अधिकार त्यांनाच त्यांच्याशिवाय कुठला निर्णय होत नाही पण अधिकार असा वाटला पाहिजे की भले कृषी मंत्री धनंजय असला तर माझी एक इच्छा आहे की या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फळभाज्यांसाठी संशोधन केंद्र उभं राहिला पाहिजे ते संशोधन केंद्राची मागणी भावनी करावी आणि एम सी आरच्या बैठकीत ती मी बघावी ना मला त्यांनी तोंडी सांगितलं माझ्या परस्पर अधिकारवाणीनं ते आपण मान्य केलं आज सहा वाजेपर्यंत संध्याकाळी मी मंजुरी पत्र घेऊन आलो मी व्हॉट्सअपवर दाखवलं त्याच्याशिवाय सुधीर भाऊला विश्वास दिसत नाही मला त्यांचा स्वभाव माहिती आहे वित्त विभागाकडे पाहिलंय संध्याकाळपर्यंत आपल्या या मागणी मान्य झालेली आहे आणि चंद्रपूरला आजच्या या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं भाऊंच्या साक्षीनं आणि या, या जिल्ह्यातल्या शेतकरी उत्पादक सर्वांच्या साक्षीनं सांगतो की अतिशय चांगलं आणि भव्य असा भाजीपाला संशोधन केंद्र या चंद्रपूर जिल्ह्याचं मंजूर झालंय आणि भाऊ याला लागतील तेवढी पैसे मंजूर करून घेण्याची जबाबदारी माझी कारण मी जेवढा जवळ भाऊच्या आहे तेवढाच दादांच्या पण आहे म्हणजे सगळे भाऊआ जनला जनला भाऊ म्हणलं जातं ते सगळ्या आणि जेवढ्यांना दादा म्हटलं जातं त्यांच्या पण आहे योगायोग आहे आपण कधी कोणाचं वाईट केलं नाही त्यामुळे भगवंत आपलं कधी वाईट करत नसतो पण आज मी काहीतरी घेऊन आलो आहे नुसत या महोत्सवाचं उद्घाटन करायला नाही भाऊंची आपल्या जिल्ह्याच्या प्रती आपल्या मातीच्या प्रती जी इमानदारी आहे त्या इमानदारीतून जी त्यांनी मागणी केली आहे ती मागणी आणि त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं हा त्यांच्या तालमीत काम करणारा एक कार्यकर्ता आज त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथं आलाय आणि ते मंजूर झालंय आपल्या सर्वांच्या साक्षीने या निमित्तानं सांगतो आज या ठिकाणी कधी पीएम किसान पीएम पीक विमा प्रधानमंत्री पीक फसल विमाच्या बाबतीमध्ये आपण चर्चा करतो या देशातलं पहिलं राज्य पीक विमा लागू पूर्वी नव्हता मला माहिती आहे ला भारतीय जनता पार्टीच्या त्यावेळेस अटलजींनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये निवडणुकीचा घेतला लागू झाला पण पीक विमा लागू होत असताना शेतकऱ्याला मात्र शेतकऱ्याचा हिस्सा भरावा लागायचा या वर्षी अर्थसंकल्प मांडत असताना या विदर्भाचे पुत्र आणि तत्कालीन अर्थमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊने निर्णय केला की कि इथून पुढे शेतकऱ्याला पीएम किसान पी, विम्याच्या योजनेच्या बाबतीत स्वतःचा हिस्सा भरायची गरज नाही त्यांनी फक्त रुपया द्यायचा बाकी शेतकऱ्याच्या हिस्चे पैसे हे कृषी विभागाने घेतले आणि भाऊ अभिमानानं सांगावं असं वाटतं की देशात इतिहास घडला आणि पहिल्यांदा या राज्यात एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी यात भाग घेतला म्हणून अशा अनेक योजना आहेत सर्व दूर कवच आज पशुसंवर्धन प्रदर्शन आहे या बाबतीतही आपण मोठे निर्णय घेतले अनेक योजनेचा फायदा या ठिकाणी होतोय मी आज ट्रॅक्टरच्या छाव्या फोटो दाखवायच्या त्या मी शेतकऱ्यांना देत असताना मी अशा ट्रॅक्टरच्या चाव्या दीडशे एक दिवसात अडीचशे एक ट्रॅक्टर दिले असते चाव्या असं वाटप करताना मी प्रत्येक विचारायचो की बाबा हे ट्रॅक्टर तुला जमीन किती आहे मला एक अनुभव आला एका जिल्ह्यात भाऊ एक, एक शेतकरी म्हणला ट्रॅक्टरची चावी घेताना मी त्याला विचारलं तुला जमीन किती आहे ते म्हणला पाच एकर म्हणलं हे एक ट्रॅक्टरचं तू पाच एकरात काय करणार वर्षभर काय नाही म्हणला पाच एकरामध्ये काम करायचं आणि घरापुढे लावायचं म्हणलं दुसऱ्याला देणार नाही म्हणलं असं कसं जमायचं योजनेचा लाभ आपण सगळ्यांना देऊ शकत नाही प्रत्येक शेतकऱ्याला ट्रॅक्टर देऊ शकत नाही प्रत्येक शेतकऱ्याला यांत्रिकीकरण शकत नाही पण दोन गोष्टीचा विश्वास देतो की यांत्रिकीकरणासाठी हा कृषी विभाग कमीही पडणार नाही आणि इथून पुढचा काळ हा ट्रॅक्टरचा जरी असला यांत्रिकीकरणाचा जरी असला तरी ड्रोन टेक्नॉलॉजीचा आहे आणि ही ड्रोन टेक्नॉलॉजी सर्वाधिक फायदा केंद्र सरकार जर कुठल्या राज्याला देणार आहे महाराष्ट्राला देणार आहे आणि ही ड्रोन टेक्नॉलॉजी सुद्धा आम्ही महिला बचत गटाच्या माध्यमातून वापरण्याचा निर्णय या ठिकाणी करणार आहोत त्याच्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांनी सज्ज राहणं आवश्यक आहे म्हणून ह्या सर्व व्यवस्था शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने या लाखाच्या पोशिंदा जी प्रतिष्ठा शंभर वर्षापूर्वी या शेतकऱ्याच्या जातीला होती तीच प्रतिष्ठा या एकवीसव्या एक शतकात या शेतकऱ्याच्या जातीला निर्माण करून देणं हे सगळ्यात मोठं आव्हान कृषी मंत्री म्हणून मी आज स्वीकारलंय आणि आज अभिमानानं सुधीर भाऊच्या समोर सांगतो की ज्या वेळेस कृषी मंत्रालयाची जबाबदारी माझी पूर्ण होईल त्यावेळेस समाधानानं शेतकरी म्हणेल की या काळात आमच्या शेती व्यवसाय म्हणून आम्ही स्वीकारला आणि आम्ही आता परंपरागत शेती करत नाही आम्ही व्यवसाय म्हणून बघतो आम्ही नफा नुकसान बघतो आणि ह्या सगळ्या गोष्टीतून एक आर्थिक क्रांती शेतकऱ्याच्या जीवनात झाल्याशिवाय राहणार नाही हे अभिमानानं ना सांगतो भाऊ प्रेमाने आपण मला बोलवलं उद्घाटक म्हणून ही संधी दिली आपलं कायम माझ्यावरती आधाराचा हात आहे आधाराची थाप आहे अनेक थाप असतात पण ही माझ्यासाठी आधाराची थाप आहे आजचं उद्घाटन सुद्धा आधाराची थाप आहे आजही माझ्या परळी वैद्यनाथाच्या नगरीमध्ये एक कोनशिलाशी कोरलेली आहे जे विसरलो सांगायला की आपण वित्त मंत्री असताना परळीला सुद्धा द्वादश पंचम ज्योतिर्लिंग परळी वैद्यनाथाला एकशे दहा कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केला आज आपण भूमिपूजन केलेल्या त्या कामाचं दोनशे शहाऐंशी कोटी रुपयामध्ये सुधारित मान्यता घेऊन भाऊ काम चालू केलंय आणि ज्या दिवशी हे काम पूर्ण होईल बाकी काही असेल पण आपण सुद्धा त्या कार्यक्रमाला असताल आणि हा खऱ्या अर्थानं आमच्यातल्या नात्याचा आहे आणि हा आधार आहे भाऊ मला अभिमानानं वाटतं की तुमच्यासारख्याचा आधार आहे म्हणून मी इथपर्यंत पोचलो पण मी आता तुम्हाला काय मागू कृषी मंत्री म्हणून तुमचे काहीतरी मनातून इच्छा होती पण मी वन विभागात तुमच्याकडून काय मागू मी संस्कृती विभागात तुमच्याकडून काय मागू मी आज काय मागणार नाही पण आज नक्कीच एवढं की कायम तुम्ही आशीर्वाद द्या बाकी सगळं होत राहील आणि शेतकरी म्हणून आपले आशीर्वाद एक कृषी विभागाचा सगळ्यात तरुण कृषी मंत्री म्हणून काम करत असताना ठेवा विश्वास देतो की आपल्या जीवनात बदल झाल्याशिवाय राहणार नाही